नमस्कार प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्टीच्या पुढील भागात आता आपल्याला बघायला मिळणार आहे की मुक्ता सागरशी बोलत असते आणि ती म्हणते की बरं झालं ना आदित्यने सगळं काय सांगितलं आणि सगळं व्यवस्थित झालं, आदित्यही खुश आहे. त्यावरती सागर म्हणतो की हो, पण हे सगळं तुमच्यामुळे शक्य झालं आहे. मी असतो ना तर मीही पूर्णपणे गोंधळून गेलो असतो, काय करायचं आणि काय नाही. तर इकडे हर्षवर्धन सावनी बोलत असतात आणि सावनी हर्षवर्धनला सांगत असते की सागर आणि मुक्ताला ना प्रोफेशनली कमकुवत केलं पाहिजे. त्यावरती आता सावनी असं सांगते म्हटल्यावरती हर्षवर्धन लगे बोलतो की मी अगोदरच ह्या सर्व गोष्टींना सुरुवात केली आहे, माझा प्लॅन आता वर्कआउट पण होत असेल, बघ तू बघतच राहशील मी काय करतो ते. आता हे असं बोलल्यानंतर इकडे मात्र आरतीने मुक्ताला फोन केलेला असतो आणि ती मुक्ताला सांगत असते की ताई इकडे खूप गोंधळ झाला आहे, आपलं क्लिनिकला टाळा लावण्यात आलेला आहे आणि आपलं क्लिनिक बंद केलेलं आहे. आता मुक्ता असा आरती मुक्ताला असं सांगते म्हटल्यावरती मुक्ता पूर्ण गोंधळून जाते आणि तेव्हाच मुक्ताला इकडे एक लेटर आलेलं असतं आणि मग ती ते खोलून बघत असते तर तिचं हॉस्पिटलचं जे लायसन असतं ते रद्द करण्यात आलेलं असतं. आता हे सगळं झाल्यामुळे ती खूप टेन्शनमध्ये असते, नक्की काय करायचं आणि काय नाही तिला समजतच नसतं. त्याच वेळेस इकडे सावनी मात्र बोलत असते की आता मुक्ताचं लायसन कॅन्सल झालं ना की बघ कसा तो सागर आपले तळवे चाटायला येईल मुक्ताचं लायसनसाठी. आता खरं सागर मुक्तासाठी सावनीकडे जाईल का हे सगळं बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.